युवा टॅलेंटेड अपकमिंग समालोचक आर्यनजी पाटील यांना मायक्रोफोन वरती तुमची घासा.
काय विचार आहे तुमचा?
हल्ला आदित्य पाटीलच्या बॅटमधनं आला हा दमदार A1 षटकार. डीजे. धावा झालात. पहिला बिमरचा नो फेकला विष्णूने. विष्णूची गोलंदाजी खूप खराब आहे. पहिलाच त्याने बिमरचा नो टाकीतला, त्यानंतर षटकार आदित्य. आदित्य सारखा ट्रम्प कार्ड आहे. बघा, लवकरात लवकर फिल्डिंग लावा अक्षय पाटील, विलंब करू नका. आदित्य पाटील सारखा घातक फलंदाज स्ट्रायकिंग एंडला उभा आहे. समोर आहे विष्णू. बघू शकता आता विष्णू काय करतायत. दुसरा बॉल घेऊन सज्ज विष्णू. हो, अजून एक आदित्यच्या बॅटमधनं आलाय हा दमदार चौकार. डीजे.
ते देईन तुला.
4 बॉलामध्ये धावसंख्या जाऊन पोहोचली ते 19 धावसंख्यावरती. आदित्य पाटील झाला आक्रमण. अजून एक विष्णू वरती चढवला हल्ला आणि आलाया दमदार षटकार. डीजे.
केलाय आदित्यने आक्रमण. धावसंख्या जाऊन पोचली ती 25. अजून एक, अजून एक, 31 धावसंख्या झाली या षटकाराच्या मदतीने. aditya patil काय बॅटिंग करतोय. आदित्यने आक्रमण, धावसंख्या जाऊन पोचली. अजून एक, अजून एक धावसंख्या झाली या षटकाराच्या मदतीने. पाटीलने केलाय आक्रमण. 31 धावा. विष्णूवर केलाय आक्रमण. शेवटचा चेंडू फेकण्यासाठी सज्ज विष्णू. हो हो, फिल्डर आहे तिथे आकाश. फेकी करतील तोपर्यंत एकच धाव.
चांगली बॅटिंग तुम्ही आदित्य पाटीलची पाहता, पण संजय सारख्या जबरदस्त फिल्डर आहे, त्याला तिकडे सावलीमध्ये ठेवलं कशाला? तो कारण की उन्हामध्ये काला होईल म्हणून त्याला तिकडे ठेवला. आणि खरंच कॅप्टन देखील कौतुक करून संजयला काला होऊ नये म्हणून त्याला तिकडे झाडाखाली ठेवला, सावलीमध्ये फिल्डिंग कर, जास्त काला होशील.
सौरभ पाटील यांचे परम मित्र आहेत, त्यांना खूप काळजी आहे संजयची, जीवलग मित्र आहेत. मयूर पाटील यांचे देखील जीवलग मित्र आहेत. लक्की यांचे देखील जीवलग मित्र आहेत. राज गायकवाड देखील यांचे जीवलग मित्र आहेत.
संकेत नायक रायपूरवरनं मॅच पाहण्यासाठी इथे उपस्थित आहेत आणि त्यांचे बंधू संतोष नायक, तुमचं स्वागत.
बॉलिंग मार्क वरती आलाय अपकमिंग यंग टॅलेंट दहिसरचा आकाश. पहिला बॉल आदित्यसाठी. ओहो, aditya patil आज अपने इरादे बता दे रहा है कि ये भाई मेरा सिक्स है, ये लो 6 रन. ने 2 सिक्स मारले लगातार. आता 2 सिक्स मारले तर 500 रुपयाचं पारितोषिक आहे त्यांच्या वडिलांकडनं. महादेव पाटील दहिसरचे, ते देखील खूप चांगले क्रिकेटर आहेत. फेकी चालली आहे नॉन स्ट्राईक एंडला, हिट झालं नाहीये. फिल्डर होते तिथे विष्णू.
धावसंख्या जाऊन पोहोचली होते 29 वरती. आदित्य पाटील खूप चांगली बॅटिंग करतायत. आदित्य 39, सॉरी माफ करा, 2 बॉल 39 धावा. साईनाथ पाटील, ओहो उड़ाया. साईनाथ पाटील के अपने इरादे बताते हुए, ये लो भाई मैं भी कम नहीं हूं. 6 रन. साईनाथ पाटील ने लगातार 3 षटकार मारले. रोहन मोकाशी याचकडनं 500 रुपयाचा पारितोषिक. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 45. आक्रमण, हो शॉर्ट पिच बॉल होता, त्याला पाठवून दिलाय आणि आलाय हा. पंचांचा डिसिजन पेंडिंग आहे. आणि या 6 धावा, धावसंख्या जाऊन पोहोचली येते 51 वरती. जणू काय आज घरूनच सेट होऊन फलंदाज मारला तर 500 रुपयाचं पारितोषिक आहे त्याला. रोहन मोकाशी याचकडनं पारितोषिक, ओहो पारितोषिक पूर्ण केलंय.
पावनी.
पहिल्या अर्धा उदारतामध्ये अक्षयने 2 चौकार मारले होते आदित्यला. आता आदित्य अक्षयवर हल्ला करतोय. आला हा षटकार. पहिला अर्धशतक आदित्य पाटीलच्या नावावरती. काय बॅटिंग केली आदित्य. आदित्य पाटील बॅट दाखव बॅट. काय बॅटिंग केली आदित्य पाटील. काय बॅटिंग केली पाटील.
Aditya Patil man of the match स्वीकारण्यासाठी.